नाही, निवडणुका असतात आणि निवडणुकीमध्ये मागे पुढे चालत असतं. कोण काय आपल्या आपल्या परीने लोक तयारी करत असतात. शिवसेना तर त्या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाने आणि नेतृत्वाखाली जबरदस्तपणे महाराष्ट्रात वातावरण तयार झालेलं आहे आणि म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे या आमच्या शिवसेनेच्या वतीने आम्ही सगळीकडे त्या ठिकाणी जोरदार तयारी आमची सुरू झालेली आहे.
बरं खरे साहेब, तुम्ही या ठिकाणी जी तयारी करताय, तुमचा जो पॅटर्न आहे तो काहीसा वेगळा आहे, सर्वांना माहिती आहे तो. मात्र त्या विरोधामध्ये महायुतीचा उमेदवार कोण असेल हा प्रश्न अजूनही गुलदस्त्यात आहे.
नाही, आपण एक असं समजूया की आपला विरोधक खूप मोठा स्ट्रॉंग आहे आणि त्याला आपल्याला पाडायचं आहे, असं करूनच त्या ठिकाणी आपल्याला त्याला पाडायचं आणि आपण जिंकायचं, ही आमची भूमिका असते.
बरं, मात्र उमेदवार न देण्यामध्ये असं वाटतं बऱ्याच दिवसांपासून की त्यांचा गोंधळ आणि संभ्रम हा कायम आहे.
नाही, संपूर्ण आपल्या इथेच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा गोंधळ चालू आहे आणि अशा गोंधळात त्यांना कळलं आहे.
बरं,
आता आमची कन्या ती भावना गवळी ती तर आता रडत बसली असेल.
हां हां.
मी म्हणलो तो कुठे जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, ED लागली. मग ED लागली तर काढली का त्यांनी? नाही काढली. मग कशाला आपण बंडखोरी करायची? कमीत कमी एकनिष्ठतेचं हे तर राहिलं असतं ना.
बरं.
खरे साहेब, वंचितने आपला उमेदवार दिला, तुमच्यासाठी आनंदाची बाब.
नाही नाही, माझ्यासाठी आनंदाची बाब नाही. आपण कोणत्याही उमेदवारांना कमी लेखायचं नाही. आपण आपली तयारी जोरदारपणे करायची, बाकी काय नाही.
मागच्या वेळेस हिंदू मताचं डिवायडेशन झालं म्हणून ते निवडून आले. आता मुस्लिम मताचं डिवायडेशन होईल म्हणून आपले चान्सेस जास्त आहेत.
नाही, ते त्याचं असं म्हणता येत नाही आपण कोण कधी काय हे होईल, परंतु मात्र ह्या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या एकनिष्ठतेचे जे उमेदवार आहेत त्यांनाच मतदान करायचं असं नागरिकांनी ठरवलेलं आहे. कारण आता इथे येणारे जे लोक असतील ते फक्त गद्दारीवाले असतील, त्यांनी गद्दारी केली. आमच्या या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ज्यांनी गद्दारी केली त्या गद्दारांना त्या ठिकाणी कोणी स्थान देत नाही. तसं या ठिकाणचं आहे.
पण वंचितच्या उमेदवारीबद्दल काही रणनीती नाही तुमची?
नाही, रणनीती आता ते माननीय उद्धवजी ठरवतील ना, ते ठरवते, आम्ही कोण नाही.
खरे साहेब, जो गोंधळ कायम आहे ती ठाकरे यांची ताकद जास्त असल्या कारणाने, त्यांचे उमेदवार स्ट्रॉंग असल्या कारणानं,
नाही नाही, संपूर्ण महाराष्ट्रात फक्त एकच नाव आहे सध्या, माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे.
त्यामुळे यांचा संभ्रम यामुळे कायम आहे की यांच्या विरोधात द्यावं कोण, की एवढे पॉवरफुल आहे असं म्हणता येईल का?
हो, ते सगळे आपसात भांडणं करून त्या ठिकाणी डुबू लागले आणि डुबणार ते सगळे.
हां हां.
आणि मग लोकांना कळेल ह्या लोकांना की आपण उगाच चूक केली.
बरं,
देवा
तर खैरे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो.
तुम्हाला
याच्यामध्ये आता संदीपान भुमरे यांची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे आणि ते प्रचार कार्यालयासाठी जागा सुद्धा शोधत आहेत.
माहीत नाही मला,
आता जवळपास निश्चित आहे की भुमरे तुमच्या विरोधात लढणार,
शोधूया, असू दे ना, काही आपलं काही फरक नाही पडत.
कॅमेरा
म्हणजे एकनिष्ठ मी गद्दार, ते गद्दाराविरुद्ध एकनिष्ठाचा फाईट असा जोरात होणार आहे.
पण तुम्ही भुमरेंचं नाव पण नाही घेत आहेत.
नाही, मी नाही घेत त्यांना नाव. कशाला घेत नाही? नाव घेत नाही का? बाजूला विमानात बाजूला जरी बसले तर मी पाहत नाही त्याकडे, कारण त्याने गद्दारी केलेली आहे.
शिंदे गटाला काही ठिकाणी उमेदवार बदलावे लागले, याकडे आपण कसे बघता?
नाही, ते त्यांचं अजूनही खूप काही होणार आहे. चला.
उद्याचं चित्र काय असेल? उद्या काय दिसेल तुम्हाला? काय आवश्यक उद्या? उद्या म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये.
उद्याचं चित्र फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.